गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभेत Manoj Jarange पाटील यांची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची घोषणा केल्यानंतर आमदार Rohit Pawar यांनी तात्काळ पत्रकारांशी संवाद साधत एका सामाजिक कार्यकर्त्याची एसआयटी चौकशी केली जाते, पण यात सत्ताधारी पक्षातीलच एका पक्षाचे नाव पुढे आल्यास त्यांच्यावर देखील कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित करीत सरकार Maratha विरुद्ध OBC असा संघर्ष सुरू असल्याचे चित्र निर्माण करून लोकसभा निवडणुकीत त्याचा फायदा उचलू पाहत आहे, असे आमदार Rohit Pawar म्हणाले.
त्यांच्यावर एस I T चौकशी लावण्यात आलेली आहे आणि त्यांना अटक करा अशी मागणी सुद्धा विधान परिषदेमध्ये करण्यात आलेली आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे यावर?
भाजपचा गजबच काय कारभार आहे. एका सामाजिक कार्यकर्त्यावर एस I T लावली जाते. आता ठीक आहे, ते सत्तेत आहेत, त्यांना जे पाहिजे ते करतील, पण तुम्ही जर खऱ्या अर्थाने याचा राजकीय अभ्यास केला तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की भाजप निशाणा वेगळ्याच पक्षाला करतंय, नाहीतर वक्तव्य वेगळ्याच पक्षाच्या बाबतीत करतंय, पण खऱ्या अर्थाने त्यांचा टार्गेट हा सत्तेत असणारा एक दुसरा पक्ष आहे. या गोष्टीची जाण कुठेतरी आम्हा सगळ्यांना व्हायला लागलेली आहे. लोअर हाऊसमध्ये म्हणजे विधिमंडळामध्ये जेव्हा हा मुद्दा मांडला जात होता आशिष शेलार साहेबांच्या माध्यमातून, तेव्हा तिथं मुख्यमंत्री साहेब नव्हते. मुख्यमंत्री साहेब हे लॉबीमध्ये असतानाच अध्यक्षांनी एस I T he form केली जावी असं घोषित केलं. आता ह्याच्यामध्ये बीजेपी खऱ्या अर्थाने कोणाला टार्गेट करते आणि एसआयटीतून ज्या काही गोष्टी समोर येतील त्याच्यामुळे कोणाला अडचण होईल हे कुठेतरी येत्या काळामध्ये आपल्याला नंतरच कळेल. त्यामुळे याच्यामध्ये रा, राजकीय षडयंत्र फार वेगळंच रचलं गेलंय असं कुठेतरी आता चर्चा सामान्य लोकांत सुरू झालेली आहे.
तुम्ही मगाशी म्हणत होतात, म्हणजे खरं तर टार्गेट केलं जातं ते शरद पवारांना, वारंवार उल्लेख केला जातोय तो शरद पवारांचा, तर त्यामुळे एक पक्ष तर कळला आम्हाला, दुसरा पक्ष सत्तेतला पक्ष कोणता आहे असं तुम्हाला म्हणायचं?
सत्तेत तीनच पक्ष आहेत, तुम्ही समजून घ्या कुठला पक्ष. एक पक्ष तर कुठलीच भूमिका घ्यायला तयार नाही. भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजपचे जे कुठले आमदार होते त्यांनी Maratha आरक्षणाच्या बाबतीत कधीही ओपन वक्तव्य केलेलं नाही, सगळे लपून राहिले. धनगर आरक्षणाच्या बाबतीत बद्दल सुद्धा दुटप्पी भूमिका ही भाजपच्या आमदारांनी घेतलेली आहे. आता भाजपचे आमदार स्वतः कधीही बोलत नाहीत, जे वरचे लोक सांगतात तेच ते बोलतात, जेव्हा सांगतात ते तिथं बोलतात. त्यामुळे या दोन पक्षाच्या बाबतीत तर मी बोललो, आता राहिला कुठला तिसरा पक्ष याचा एक अभ्यास आपण सर्वांनीच करावा असं माझं मत आहे.
शिवसेनेला त्रास होईल भविष्यामध्ये?
भाजप खूप हुशार पक्ष आहे, जवळच्या लोकांना सुद्धा जवळ करून कधी त्यांच्यावर हल्ला करतील हे सांगता येणार नाही. त्यामुळे एसआयटी कोणामुळे कशासाठी फॉर्म केली हे बघावं लागेल. पण एकच आहे की जरांगे पाटलांवर तुम्ही एसआयटी फॉर्म करत असाल तर एका सामाजिक कार्यकर्त्यांवर फॉर्म करत आहात याचा एक विचार भाजपने कुठे केला पाहिजे. पण त्यांना लक्षात घेऊन कोणावर ते टार्गेट करत आहेत हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल.
त्यामुळे एक सामाजिक सलोखा पुन्हा बिघडेल, मराठी Maratha समाज जो आहे तो.
दोन हजार एकोणीसला कोरेगाव भीमा जेव्हा घडलं तिथं जी दंगल झाली त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा भाजपला झाला. त्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन काही महिन्यातच होतं. दुर्दैव समजा नाही तर योगायोग, आता सुद्धा लोकसभा इलेक्शन पुढच्या काही महिन्यांमध्ये होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये OBC विरुद्ध Maratha हे वातावरण मुद्दामून केलं जातं का काय असं चर्चा आता लोकांमध्ये आहे. आणि आम्हाला सुद्धा असंच वाटतं की मुद्दामून अशा प्रकारचा वाद हा राजकीय पोळी भाजण्यासाठी केला जातो. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे खरे प्रश्न आहेत, हाताला काम आणि पोटाला अन्न, याच्यावर कुणीही बोलत नाही, हे दुर्दैव आहे. नाही, विशिष्ट समाज आणि हा विषय याच्यामध्ये राहिला नाही. एसआयटी फॉर्म करण्याचं कारण एवढंच आहे की कुठल्या तरी एका पक्षाला टार्गेट केलं जातंय आणि मग उद्या जाऊन कदाचित ती माहिती गोळा झाल्यानंतर जो आज सत्तेत आहे पक्ष त्याला उद्या दाबण्याचा प्रयत्न भाजपकडनं होऊ शकतो असं कुठेतरी आम्हा सगळ्यांना वाटतंय. आणि त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर आमच्या सगळ्यांचं मत आहे की याच्या आधी किती एसआयटी फॉर्म झाल्या, पण एसआयटीने कधीही निर्णय घेतला नाही. अशा हजारो एसआयटी आहेत ज्याचे निकाल आजपर्यंत आलेले नाहीत. बीडमध्ये जी घटना घडली त्याच्यात आमचं स्पष्ट मत आहे की सत्तेत असताना लोकांनीच तिथं दंगल घडवली. असं असताना आम्ही म्हणत होतो ज्युडिशियल एन्क्वायरी करा, कोर्टातून करा, पण ते त्यांनी ऐकलं नाही. तिथे एसआयटी झाली. आता एसआयटी कधी काय निकाल देईल तेव्हा निकाल देईल. त्यामुळे बीडमध्ये घडलं ते सत्तेतल्याच लोकांनीच घडवलं आणि अख्ख्या Maharashtra त ते घडावं असा सुद्धा प्रयत्न मधल्या काळामध्ये झाला. पण Maharashtra ची जनता हुशार आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत.
सत्तेतीलच हे लोकांनी घडवून आणलेलं आहे, तर सरकार, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची पण एसआयटी चौकशी झाली पाहिजे.
कसं आहे, दहा पर्सेंट आरक्षण जेव्हा या सरकारने दिलं त्याच्यात अनेक प्रश्न आहेत. जर तुम्ही लोकसंख्या Maratha समाजाची पूर्वीच्या रिपोर्टमध्ये तीस टक्के होती, आता अठ्ठावीस टक्के, दोन टक्के का कमी झाली हे कोणालाही त्या बाबतीतलं माहीत नाही. अभ्यास न करता तुम्ही आरक्षण दिलं ते कोर्टात टिकेल का नाही असा प्रश्न आता निर्माण व्हायला लागला. त्यामुळे कुठेतरी आता भीती सत्तेतल्या लोकांना वाटायला लागली की कदाचित कोर्टात हे टिकू शकत नाही. मग लक्ष दुसरीकडे कुठेतरी घेऊन जाण्याचा प्रयत्न भाजप करतंय असं मत आमच्या सगळ्यांचं आता झालेलं आहे.